कोल्हापुरातील दुधाळी एसटीपी प्लांटची आज हिंदू जनसंघर्ष समितीच्या प्रतिनिधींनी पाहणी करून प्लांटची कार्यप्रणाली जाणून घेतली. नागरिकांमध्ये वाढत असलेल्या गैरसमजांना तोंड देण्यासाठी महापालिकेला महत्त्वपूर्ण सूचना यावेळी देण्यात आल्या. कोल्हापुरातील दुधाळी येथील एस टी पी म्हणजे सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पाची आज हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं सविस्तर पाहणी करण्यात आली. पाहणी दरम्यान प्लांट कशा पद्धतीनं कार्य करतो, मायलेज, पाण्याचे टप्प्याटप्प्याने शुद्धीकरण कसे केले जाते आणि हे शुद्ध पाणी पुन्हा पंचगंगा नदीत सोडण्यापूर्वी कोणत्या प्रक्रिया पार केल्या जातात याची माहिती प्लांटवरील कर्मचारी ओमकार गवळी यांनी समिती सदस्यांना तपशीलवार दिली. समितीच्या निरीक्षणात दुधाळी एस टी पी प्लांट पूर्णपणे आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित असल्याचे स्पष्ट दिसून आले. संगणक नियंत्रित प्रणालीद्वारे प्लांट सुयोग्यरित्या चालवला जात असल्याची खात्री समितीनं व्यक्त केली. विशेष म्हणजे संपूर्ण परिसरात कुठलाही दुर्गंधीचा त्रास नाही, अस्वच्छता नाही आणि कमी कर्मचारी असूनही प्लांट अत्यंत कार्यक्षमतेनं चालू आहे हे प्रत्यक्ष पाहणीमध्ये स्पष्ट झाले. याउलट शहरातील अनेक भागात नव्या एस टी पी प्रकल्पांना स्थानिक नागरिकांकडून विरोध होत आहे. दुर्गंधी आणि अस्वच्छतेची भीती व्यक्त केली जात आहे. परंतु दुधाळी प्लांटच्या पाहणीत अशा भीती निराधार असल्याचे समितीने स्पष्टपणे नोंदवले. दुधाळी प्लांटची क्षमता तातडीने वाढवावी. सध्या केवळ पंचवीस टक्के सांडपाणी शुद्धीकरणासाठी प्लांटपर्यंत पोहोचते, तर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पाणी अजूनही थेट पंचगंगा नदीत मिसळत आहे. ही परिस्थिती अत्यंत गंभीर असल्याचे समितीचे म्हणणे आहे. आवश्यकतेनुसार आणखी मोठा एस टी पी प्लांट उभारून नदीत एकही थेंब अशुद्ध पाणी जाऊ नये अशीही मागणी समितीकडून करण्यात आली.